महिलांच्या सौंदर्याची संपूर्ण काळजी जान्हवी ब्युटी पार्लर घेणार आता आपल्या मुरुम शहरात. काय आश्चर्यचकित झालात? तर मग आपल्या कुटुंबातील प्रत्येक महिलांना हे आवर्जून सांगा. आपल्या मुरुम शहरातील शास्त्रीनगर भागातील बाबशेट्टी कॉम्प्लेक्समध्ये मागील बाजूस हाकेच्या अंतरावर असलेल्या प्रणाली अनिल बाबशेट्टी यांच्या जान्हवी ब्युटी पार्लरच्या वतीने मकर संक्रांत निमित्त महिला ग्राहकांच्या आजपर्यंतच्या प्रचंड सहकार्य व प्रतिसादामुळे पार्लरचे नूतनीकरण करून हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करीत नवीन शुभारंभ करण्यात आला आहे. सौंदर्यविषयक सर्व सेवा फक्त एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. आकर्षक आणि आरामदायी वातावरणात अनुभवी स्टाफद्वारे उत्कृष्ट सेवा दिली जाणार आहे. पार्लर चालवणाऱ्या प्रणाली अनिल बाबशेट्टी या अनुभवी व प्रोफेशनल असून पार्लरमध्ये फेशियल व स्किन केअर, विविध प्रकारचे facial, skin cleaning, tan removal, hair care, care cut, hair spa, straightening, rebonding, colouring, makeup, bridal party, fashion, HD आणि एअरब्रश मेकअप, मॅन्युक्युअर, पेडिक्युअर, हातापायांची विशेष निगा, नेल आर्ट आणि नेल एक्सटेन्शन, मेहंदी आणि टॅटू सेवा, वॅक्सिंग आणि थ्रेडिंग, स्पेशल ग्रूमिंग पॅकेजेस यासारख्या सर्व सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. नूतनीकरण शुभारंभानिमित्त सवलती, मेकओव्हर पॅकेजेस यासह विविध ऑफर ग्राहकांसाठी ठेवल्या असून त्या डिस्काउंट देऊन अल्प दरात आहेत. याशिवाय पार्लरमध्ये उपयोगी असणाऱ्या सर्वच प्रकारच्या सुविधायुक्त मशीन व इतर सर्वच साहित्य उत्तम दर्जाचे उपलब्ध केले असल्याचे प्रणाली अनिल बाबशेट्टी यांनी सांगितले. तर नूतनीकरण शुभारंभाच्या निमित्ताने खास ऑफर्स असून सर्व सेवा आकर्षक सवलतीत आहेत. आपल्या कुटुंबातील महिलांना आजच सांगा व आजच भेट द्या आणि तुमच्या सौंदर्याची खास काळजी घ्या.